रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे पासष्ट. अरे हे देह व्यर्थ जावे ऐसे जरी तुझ व्हावे, द्यूतकर्म मनोभावे सारी पाट खेळावा. मग कैचे हरीचे नाम निजलिया जागा राम, जन्मोजन्मींचा अधम दुःख थोर साधिले. विषय सुखाचा लंपट दासी गमनी अति धीट, तया तेची वाट अधोगती जावया. आणिक एक कोड नरका जावयाची चाड, तरी संत निंदा गोड करी कवतुके सदा. तुका म्हणे ऐसे मना लावी राम पिसे, नाही तरी आलिया सायासे फुकट जासी ठकोनी. अरे हा मनुष्य देह व्यर्थ जावा असे तुला वाटत असेल तर त्याचा उपाय सांगतो ऐक. रात्रंदिवस जुगार खेळावा, सोंगट्या खेळाव्यात, आणखीही इतर खेळ मन लावून खेळावे. मग एकदा खेळात मन रमल्यानंतर त्याच्या मुखाला हरीचे नाम कसे येईल? अविद्येच्या झोपेतून जागा करणारा राम त्याला कसा भेटेल? किंवा रात्री खेळून झोपी गेल्यानंतर लवकर जाग येऊन रामाचे प्रातःस्मरण कसे घडेल? या रीतीने अनेक जन्मांपासून पाप करीत आलेल्या अधमाने या मनुष्य देहात येऊनही अनेक खेळ खेळून दुःखच जोडलेले असते. असा नीच मनुष्य विषय सुखाचा मोठा इच्छुक असतो व दुसऱ्याची स्त्री भोगण्याविषयी धीट असतो. तो शास्त्र मर्यादा व लोकमर्यादा यांची पर्वा करीत नाही. ज्यांना अधोगतीला जावयाचे असेल त्यांच्याकरिता हाच मार्ग आहे. अरे अधमा, तुला आणखी एक रहस्य सांगतो. जर तुला नरकाला जाण्याची इच्छा असेल तर आवडीने गोड अशी संतनिंदा कर. तुकाराम महाराज म्हणतात, परंतु खरे सांगू का, जसे तुला विषयाचे वेड आहे तसे तू आपल्या मनाला रामाचे वेड लाव, नाहीतर मोठ्या सायासाने मनुष्य देहात येऊनही विषयात फसून व्यर्थ मरशील. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.